पाडेमामा नमस्ते.
नमस्कार.
आज आपण मोझे पातारपुंज, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आपण देवदर्शनासाठी आलेलो आहोत.
हो.
तर आपण अजून भैरवनाथाचं जे देवस्थान आहे ते भैरवगड म्हणून पुढे आहे, इथून कमीत कमी एक 10 किलोमीटरच्या अंतरावरती.
हो. हो.
पण तत्पूर्वी त्याच्या अगोदर भैरवनाथाचा शिपाई म्हणून या ठिकाणी ज्याला आपण चेटोक म्हणतो, आमच्या कोकणी भाषेमध्ये चेटोक म्हटलं जातं, चेटोक, चेडा.
हो. हो.
हां, तर त्या पद्धतीने हे देवस्थान आहे आणि हे देवस्थान नवसाला पावणारं देवस्थान आहे.
हो.
एखाद्याची अडचण गोरगरिबी असेल किंवा एखाद्याच्या धंद्या पाण्यामध्ये जर यश होत नसेल, कुणी काय कोणावर केलं असेल तर या ठिकाणी कापूर नारळ वगैरे दिला किंवा त्याचा काय मानपानाचा जो हिशोब असतो तो जर आपण केला तर हे देवस्थान चांगल्या प्रकारे येणाऱ्या भक्ताला पावतं.
हो. हं. हं. हो. हो.
फक्त कोणी असं काय उलटंपालटं करायचं असेल तर ते इथे केलं जात नाही आणि ते कोणाचं असं वाईट करायचं म्हटलं होत नाही आणि ते करता येत नाही.
नाही. हो.
आणि हे देवस्थान पूर्व परंपरेपासून पहिल्यापासूनच म्हणजे याच्यामध्ये हे इथं उभे आहे आणि हे स्वतःसाठी मंदिर वगैरे काही बांधून घेत नाही, कारण काही तत्वमत्व पूर्वीच्या लोकांना माहिती होती.
हो. नाही. हो.
आताची जी पोरं आहेत, नवीन पिढी आहे, त्यांना त्यातलं काही तत्वमत्व माहिती नाही आहे. तर अशा प्रकारे सुंदर हवेच्या ठिकाणी आणि मस्त एकदम पठारावरती या सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यामध्ये वसलेले हे गाव आहे आणि या गावाचं वैभव म्हणून हे देवस्थान आहे.
हो. या देवस्थानाचं काय नाव आलं?
ह्या देवस्थानाचा भैरीचा चेडा, याला हा भैरीचा चेडा म्हणतात त्याला, पातारपुंज गाव.
बहिरी चेडा. हा, पातारपुंजगाव बहिरीचा चेडा.
हा, भैरीचा चेडा.
बघा, बहिरीचा चेडा आणि देवस्थान बघा इथं असं आहे. बहिरीचा चेडा ना,
हा, भैरीचा चेडा, त्याला चेटूक म्हणतात.
तीन मूर्ती आहेत ना मध्ये, चिटूक, बहिरीचा चेडा आणि चिटूक.
हा हा, म्हणजे एकच आलं ते.
ह्या देवस्थानाचं नावच म्हणायचं ना.
हो, एकच देवस्थानाचं नाव आहे.
हां हां हां.
आणि समोरच्या साईडला गाव आहे, हे बघा इकडे,
हो का, ही समोरच्या साईडला इथं गाव आहे ना हे.
ह्या गावातच मानकरी आहे तिथले.
हो, गावाची मानकरी. हो, इथं गाव आहे इथं बाजूला आपल्या इथं बाईक आहे आणि यातलं हे भरत चाळके.
हा, भरत चाळके आणि दगडू पाटील म्हणून या मानकरी आहेत.
हां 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 हां, नवसाला पावणारा देव आहे हे.
नवसाला पावणारा देव आहे इथे.
तुम्ही कुठल्या अडी अडचणी आणा आणि चांगल्या गोष्टी मात करणारा.
आल्या असल्या तरी सुद्धा त्याच्यावरती मात काढणारा आहे.
हो, असं बघा, हे असं हे देवस्थान आहे. आणि हे बघा, हे असं इथलं ही थोड्या वेळानं भैरवगडला जाणार आहेत.
आणि आपण आता थोड्या वेळातच इकडे यायला जाणार आहोत, भैरवगडला जाणार आहोत. की जो खरा धणी आहे, खरा मालक आहे,
हे असं हे खरा मालक आहे. हे भैरवनाथचे शिपाई आहेत का हे?
ते भैरवनाथचे शिपाई आहे.
हां, भैरवनाथचे जे शिपाई आहेत ते शिपाईचं इथलं हे देवस्थान आहे.
हा
चिटूक चेडा म्हणते ते कोकणी.
हा, आणि भैरवनाथचं मंदिर हे सात गावचं मंदिर आहे.
सातगावचं मंदिर भैरवनाथ.
म्हणजे ती सहा गावं जी आहेत ती खाली कोकणामध्ये आहे आणि एक गाव इथे आहे पातारपुंज.
हो, पात्र पण.
म्हणजे तसं सात गावचे मानकरी आहेत तिथे.
आता इथं आसपास किती गाव आहेत फक्त वरी पठारावर?
पठारावर फक्त हे एकच आहे. त्याच्या उगवत बाजूला पूर्व दिशेला मळे गाव आहे, त्याच्या उत्तर बाजूला कोळणे गाव आहे.
हां, मळेगाव. हां.
अशी तीन गावं पठारावरती आहेत, पण ही गावं पुनर्वसनाच्या मार्गावर आहेत.
हो.
शासन आपलं वन विभाग, फॉरेस्ट डिपार्टमेंट यांना जागेचं उपलब्ध केलेलं आहे.
हां. हं.
हां.
तर कधी कोणी स्थलांतर आणि कुठं कधी पुनर्वसन होईल हे सांगू शकत नाही.
सांगते.
पण येथील बहुसंख्य लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला इथून जायचं नाही आहे, आम्ही इथेच थांबणार आहे.
हो. हां.
पण सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, टायगर झोन प्लस चांदोली अभयारण्य त्याच्या अंतर्गत ही गावं येत असल्या कारणाने शासनाच्या डोक्यामध्ये आहे की ह्यांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करायचं आणि हा पट्टा परिपूर्ण
हां. हां. हो. हां. सगळं अभयारण्य.
म्हणजे घाटमाथा केएमसी फाट्यापासून हा पूर्ण पट्टा पन्हाळ्यापर्यंत रिकामा करायचा आणि इकडे वन्य प्राण्यांना मुबलक जीवन जगण्यासाठी, आनंद घेण्यासाठी, कारण हे जंगल आपलं सगळं गोडं जंगल आहे, इकडे काटवानी जंगल नाही आहे.
हो. हां. हो. हो, हो. काटवणी जंगल नाही, गोड.
तर असं शासनाच्या डोक्यामध्ये आहे.
हो.
तर बघूया पुढे काय होतंय ते.
ह्याला काही कोंबडा हे देतात का?
हा, कोंबडा वगैरे काय राखण्याचा जो हिशोब असेल, बकरं कोंबडा वगैरे हा ते दिलं जातं.
देतात. हां, हां, हां.
तो मानपान जो असेल मगाशी म्हटल्याप्रमाणे तो द्यावाच लागतो.
मानपान असं. हो, हो. ते द्यावा लागतो. हो.
हा,
बघा असा इथला परिसर आहे. आणि आमचं देवदर्शन झालं. आता आपल्याला आता भैरवगडाला जायचं आहे.
आता आपण भैरवगडला चाललो.
इथून 10 किलोमीटर भैरवगड आहे.
हा, इथून 10 किलोमीटर भैरवगड आहे.
चला मित्रांनो, जर आपल्या इथं हे कोणाला यायचं असलं तर पत्ता कसा सांगावा ह्यांना?
इथे यायचं असेल तर आपण कुठूनही आलात तरी तालुका पाटण, कोकणपट्टीतून आलात तर हेळवाकला यायचं.
हो. हो.
तिथून इकडे हेळवाकपासून एक 12-15 किलोमीटरच्या अंतरावरती एक गाव आहे आणि पाटणपासून जवळजवळ 40 किलोमीटरच्या अंतरावरती एक गाव आहे.
हो. हां.
तुम्हाला संगमनगर धक्क्यापर्यंत डांबरीकरण आहे.
हां.
मूळ गाव नावपर्यंत डांबरीकरण आहे. त्याच्या पुढे कच्चा रस्ता आहे एक 4-5 किलोमीटरचा.
हां.
त्या रस्त्याने तुम्हाला इकडे पुढे यावं लागतं. या गावाचं नाव आहे मोझे पाथरपुंज, पोस्ट गोवारे, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
इकडे यावं. हो. हां, असं यावं लागतं.
हा, धन्यवाद.
चला, नमस्कार मित्रांनो.